बोला छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज अजून जोरात आला पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, भारत माता की वंदे, जय श्रीराम. धुळे लोकसभेचे महायुतीचे उमेदवार सन्माननीय डॉक्टर सुभाषजी भामरे साहेब
दूसरे में डाले तुमने.
यांच्या लोकसभेच्या निवडणुकीचा अर्ज आज आपण सर्वांच्या उपस्थितीमध्ये दाखल करतो आहोत.
थोडं झूम मध्ये ते बोलत आहे ना, त्यांचं घ्या आता.
या मेळाव्या प्रसंगी उपस्थित आपले सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय गिरीशजी महाजन साहेब, सर्व सन्माननीय आमदार, सर्व मंचावर उपस्थित
अबे ऐसा लड़ता कि नहीं.
शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, RPI, मनसे, प्रहार,
लेयर आ रही क्या लेयर? नहीं ना आ रही.
आपले सर्व महायुतीचे पदाधिकारी
बोल रहा ना वही मैं कुछ भी बोल
हजारोच्या संख्येने शुभेच्छा आणि आशीर्वाद देण्याच्यासाठी उपस्थित बंधू आणि भगिनींनो,
अम्मा पहिले
आपल्या सर्वांचा निर्धार आहे, भारताचे लोक जनशक्ती पार्टी पण आपल्या सोबत आहे.
अरे चेक किया मैंने वहाँ, बरोबर है.
आपल्या सर्वांना माहिती आहे,
अबे तू जाना
भारताचे लोकप्रिय प्रधानमंत्री
लेपल साहेबांना लावून दे, त्यांचं
आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी
अपन लेपल ऑडियो में है ना इतना.
आपल्या देशाचं नाव जगाच्या पाठीवर उंच केलं. प्रत्येक भारतीयांना अभिमान वाटेल अशा प्रकारचं कार्य आदरणीय प्रधानमंत्री महोदय नरेंद्र मोदी साहेबांनी संपन्न केलेलं आहे.
बोल तो रहा मैं जब वही
गेल्या 10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये एकही दिवस सुटी न घेणारा असा आदर्श प्रधानमंत्री आपल्या देशाला त्या ठिकाणी लाभलेले आहेत.
वो जो है ना वो अपन डायरेक्ट बाइट लेते ना, सेम वैसा.
आणि म्हणून परत एकदा तिसऱ्यांदा माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांना त्या ठिकाणी प्रधानमंत्री पदावर आरूढ करण्याच्यासाठी आपल्या सर्वांना आपलं पवित्र मत आदरणीय खासदार सुभाषजी भामरे साहेबांना त्या ठिकाणी द्यायचं आहे.
डॉक्टर सुभाष भामरे
साहेबांना मत म्हणजे नरेंद्र मोदी साहेबांना मत त्या ठिकाणी असणार आहे. या निवडणुकीला सामोरं जात असताना आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून देश पातळीवर अनेक चांगल्या योजना राबवल्या गेल्या. त्या योजनांची माहिती आपल्यापर्यंत त्या ठिकाणी पोहोचवली जाणार आहे. त्या योजना घेऊन आपल्याला जनतेच्या दरबारात त्या ठिकाणी जायचं आहे. आपल्या राज्य पातळीवर आपल्या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब, माननीय गिरीशजी महाजन साहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक चांगले निर्णय आपल्या सरकारने त्या ठिकाणी केलेले आहेत आणि त्याची अंमलबजावणी संपूर्ण राज्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने प्रगतीपथावर आहे. आणि म्हणून हे सर्व विषय घेऊन आपल्याला जनतेच्या दरबारात त्या ठिकाणी जायचं आहे. पाठीमागच्या काळामध्ये माननीय खासदार सुभाषजी भामरे साहेबांच्या माध्यमातून जी विकास कामं संपन्न झालेली आहेत ती कामं घेऊन पण आपल्याला जनतेच्या दरबारात जायचं आहे. मला व्यक्तिगत जर विचाराल तर एवढंच तोलामोलाचं काम मग आपला शिवसेनेचा शिवसैनिक असेल, भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता असेल, मनसेचा कार्यकर्ता असेल, राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असेल, आदरणीय आठवले साहेबांचे कार्यकर्ते असतील, आदरणीय कवाडे साहेबांचे कार्यकर्ते असतील, लोक जनशक्तीचे कार्यकर्ते असतील, हे 24 तास जनते कार्यरत असतात. आणि म्हणून या कार्यकर्त्यांनी केलेली जनतेची सेवा ही सुद्धा तेवढीच महत्वाची. आणि म्हणून मला वाटतं की वेळेचं भान आपल्याला या ठिकाणी ठेवायचं आहे. मी आपल्याला सगळ्यांना कळकळीची विनंती करतो,
आपल्याला प्रत्येकाला कष्टपूर्वक
आपल्याला प्रत्येकाला कष्टपूर्वक प्रत्येक घरापर्यंत पोहोचायचं आहे.
घरापर्यंत पोहोचायचं आहे. जे मतदान
20 तारखेला जे मतदान संपन्न होणार आहे त्या मतदानामध्ये मतदानाचा जास्तीत जास्त कौल आपल्या कमळला आदरणीय डॉक्टर सुभाषजी भामरे साहेबांना कसा मिळेल त्या दृष्टिकोनातून कार्य आपल्याला संपन्न करायचं आहे.
केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, लहान विद्यार्थ्यांच्या पासून
केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, लहान विद्यार्थ्यांच्या जन्माला आलेल्या बाळाच्या पासून, महिलांच्या पासून, शेतकऱ्यांच्या पासून, कामगारांच्या पासून, विद्यार्थ्यांच्या पासून, ज्येष्ठांच्यासाठी सर्व समाजाला सोबत घेऊन अनेक चांगले निर्णय केंद्र सरकार आणि राज्य सरकारने त्या ठिकाणी संपन्न केलेले आहेत.
बाळांच्या पासून, महिलांच्या पासून, शेतकऱ्यांच्या पासून, सोबत घेऊन अनेक चांगले निर्णय
आणि म्हणून मी आपल्याला आश्वस्त करतो, आपण काही प्रकल्पांच्या संदर्भामध्ये काळजी करू नका. आदरणीय गिरीशजी महाजन साहेब आणि आम्ही सर्वजण त्या प्रकल्पांच्यासाठी माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या पाठीमागे पाठपुरावा करतो आहोत. आणि मला वाटतं महाजन साहेब सांगतीलच, लवकरच या भागाच्या शेतकऱ्यांच्यासाठी आनंदाची बातमी तुम्हाला सर्वांना मिळेल, हा विश्वास मी तुम्हाला या निमित्ताने देतो. आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो, आपलं सगळ्यांचं मी आभार व्यक्त करतो. फिर एक बार मुंबई आणि दिल्लीपर्यंत आवाज जायला पाहिजे. फिर एक बार महाराष्ट्रामध्ये 45 पार, बरोबर? आणि त्या 45 पार मध्ये डॉक्टर सुभाषजी भामरे साहेब मोठ्या मतधिक्याने तुमच्या सर्वांच्या सहकार्याने निवडून आले पाहिजेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. याच्यानंतर आपल्या भारतीय वाडिले आणि त्यांचे सहकारी यांच्या वतीने आपल्या महायुतीचे अधिकृत उमेदवार बाबासाहेब डॉक्टर सुभाष भामरे यांचा एक छोटेखानी सत्कार या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे.